हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांची आवडती मालिका vachan dile tu mala या मालिकेच्या आजच्या बुधवार चौदा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप मोठा ट्विस्ट आलाय. पद्माच्या कोर्ट केसला तर सुरुवात झालीये, ट्रायलला सुरुवात झालीये, पण पहिल्या दिवशी कोर्टात padma पोहोचली नाहीये. ऊर्जाने एक खूप भारी आयडिया केली होती. ती एकटी कोर्टात गेली आणि तिने पद्माला मंग्याबरोबर पाठवलं की तू मंग्याबरोबर कोर्टात ये, म्हणजे जर रस्त्यात आपल्याला अडवण्याचा प्रयत्न झाला तर तू तरी कोर्टात पोहोचशील. परंतु काय झालंय कोणास ठाऊक, परंतु padma कोर्टात पोहोचली नाही. त्यामुळे हर्षवर्धनने चक्क जज साहेबांना विनंती केली आहे की तुम्ही ही केस डिसमिस करा, कारण padma कोर्टात पोहोचली नाहीये आणि ज्या विक्रांतवर एफ आय आर झाली आहे त्याला सुद्धा पोलीस कोर्टात हजर करू शकले नाही. त्यामुळे जज साहेब हे आता कोर्ट डिसमिस करणार का, ही केस डिसमिस करणार का, ऊर्जाला आणि पद्माला जबर धक्का बसेल का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच shaurya त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. तेव्हा त्याला आठवतं की हर्षवर्धनने ऊर्जाबद्दल काय काय सांगितलं होतं. त्याने सांगितलं होतं की urja ही यशवंत शिंदेची मुलगी आहे आणि बापाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठीच तिने ही खोटी केस केली आहे. तेव्हा shaurya हा खडबडून जागा होतो. उद्या ऊर्जाची केस ही कोर्टात येणार आहे, तिच्यासाठी खूप मोठा दिवस आहे, त्यामुळे तो चांगलाच घाबरतो. त्याला ऊर्जाची खूप काळजी वाटत असते. हर्षवर्धन ऊर्जाबरोबर काय करेल याचीही त्याला भीती वाटते. दुसरा दिवस उजाडतो आणि urja ही तिच्या बाबांचा काळा कोट घालून कोर्टात जाण्यासाठी तयार होते. तिने मनाशी ठाम निश्चय केलेला असतो की आता थांबायचं नाही, घाबरायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही. ती आपल्या बाबांच्या फोटोकडे पाहते, ठाम निश्चय करते आणि आपली पहिली कोर्ट केस लढण्यासाठी कोर्टात जाण्यासाठी तयार होते. आणि त्याच वेळेस पूर्वा, padma आणि मंग्या तेथे येतात. तेव्हा urja ही पद्माला सांगते, आज तू मंग्याबरोबर कोर्टात जायचंय. हे ऐकून पद्माला मोठा धक्काच बसतो. ती खूप घाबरते आणि म्हणते, पण ताई का, मला तुमच्याबरोबर येऊ द्या ना, तुम्ही मला तुमच्याबरोबर का येऊ देत नाही आहात? तर urja तिला समजावून सांगते, padma, त्या लोकांना नक्कीच माहीत असेल की तू माझ्याबरोबरच कोर्टात येणार. ते आपल्याला कोर्टात जाता येऊ नये म्हणून आपल्याला रोखू शकतात, गुंड पाठवू शकतात. त्यामुळे तू वेगळ्या रस्त्याने जा, मी वेगळ्या रस्त्याने येईल आणि तू कोर्टात पोहोचणं जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून तू मंग्याबरोबर जा. पद्माला ही गोष्ट पटते. पूर्वासुद्धा तिला समजावून सांगते, हो हे खरं आहे. तेव्हा urja ही मंग्याला सांगते, मंग्या वेगळ्या रस्त्याने जायचं, रस्ता लांबचा आहे, ट्रॅफिक जास्त असेल, पण तू तिला वेळेत पोहोच करायचं. मंग्या म्हणतो, हो urja, काळजी करू नको, मी तिला वेळेत तेथे कोर्टात पोहोचवेल, तू घाबरू नकोस, तू सुद्धा पोहोच. मंग्या पद्माला घेऊन तेथून निघून जातो. तर इकडे ऊर्जाची मात्र खूप धडधड होत असते. तेव्हा पूर्वा तिला गणपती बाप्पांसमोर घेऊन येते आणि हात जोडून प्रार्थना करायला लावते.
urja ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करते की आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, आज माझी पहिली कोर्ट केस आहे, मला पद्माला न्याय मिळवून द्यायचा आहे, माझ्या बाबांचा वचपा काढायचा आहे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि पूर्वा हे पाहत असते. आईच्या लक्षात येतं की आपल्या लेकीच्या मनात किती धडधड सुरू आहे. तेव्हा पूर्वा ऊर्जाला आधार देते आणि म्हणते, urja मला माहिती आहे तुझ्या मनात किती धडधड सुरू आहे, तू सगळ्यांना आधार देतीयस, परंतु तू मात्र आतून घाबरली आहे. पण काळजी करू नको, तू सक्षम आहेस, तू नक्की ही केस जिंकशील, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. असं म्हणून ती प्रेमाने तिच्या गालावर हात ठेवते. त्यामुळे ऊर्जाला खूप बरं वाटतं, तिचा कॉन्फिडन्स परत येतो, हृदयातील धडधड थांबते आणि ती म्हणते, आई मला हेच हवं होतं आणि आता मला कसलीही भीती नाहीये, मी आता न घाबरता कोर्टात उभी राहू शकते, त्या हर्षवर्धनला तोंड देऊ शकते. पूर्वा ऊर्जाला दही आणि साखर देते. urja प्रेमाने हे दही साखर खाते. तर इकडे हर्षवर्धनच्या घरी हर्षवर्धन कोर्टात जाण्यासाठी तयार झालेला असतो. तो shaurya ला आवाज देतो, shaurya चल मी ऑफिसला जायला निघालोय, चल लवकर. तेवढ्यात विजया तेथे येते आणि सांगते, shaurya हा आधीच ऑफिसला गेलाय तयारी करण्यासाठी. हर्षवर्धनला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, वा हे तर छान झालं, तो प्रोफेशनल झालाय, I like it. आणि मग विजया हिने पूजेचं ताट आणलेलं असतं, औक्षणाचं ताट आणलेलं असतं आणि ती हर्षवर्धनला तिलक लावू लागते, कुंकू लावू लागते. तर हर्षवर्धन तिला थांबवतो आणि म्हणतो, विजया तुला माहिती आहे ना हे सगळं मला नाही आवडत. घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर विजया म्हणते, मला माहिती आहे हे तुम्हाला नाही आवडत, परंतु आज जावयाची केस आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. तर हर्षवर्धन म्हणतो, जावयाची केस असो किंवा मुलाची, मी कधीच कोणती केस हरत नाही आणि तुला माहिती आहे ना मी माझा या गोष्टींवर विश्वास नाही आहे, कारण कोर्टात देव नाही आहेत तर मेंदू चालतो मेंदू, आणि तो मेंदू माझ्याकडे खूप आहे. सगळ्यांना हर्षवर्धनचा हा कॉन्फिडन्स खूप आवडतो, सगळे त्याच्याकडे थक्क राहून पाहतच बसतात. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मी कोर्टामध्ये केस लढतो ते माझ्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, मला या सगळ्यांची गरज नाहीये. जेव्हा कोर्टामध्ये पुरावे सादर करायचे असतात ना तेव्हा हे तुझं लावलेलं कुंकू नाही कामाला येणार. जेव्हा कोर्टात साक्षीदारांची उलट तपासणी घ्यायची असते तेव्हा तुझ्या निरंजनीची ज्योत नाही कामाला येत, आणि जेव्हा कोर्टात युक्तिवाद करायचा असतो तेव्हा तुझं हे ओवाळणं नाही कामाला येत. मी हर्षवर्धन जहागीरदार आहे, हर्षवर्धन जहागीरदार, मी प्रत्येक केस पूर्ण क्षमतेने लढतो, ती जिंकतो आणि आजपर्यंत मला हरवणारा या जगात जन्माला यायचा आहे, असं म्हणून हर्षवर्धन तेथून निघून जातो. पण विजयाला मात्र काळजी वाटते की ही जावयाची केस आहे आणि खरंच ही केस लांबणार आहे.
तर इकडे पूर्वा ही ऊर्जाला समजावून सांगते, ऊर्जा या केसमध्ये माझे आशीर्वाद तर आहेच तुझ्याबरोबर, परंतु बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि तुझ्या बाबांचे सुद्धा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. ऊर्जा बाबांच्या फोटोकडे पाहते आणि त्याच वेळेस तेथे दळवी काकू चाळीतल्या सगळ्या बायकांना घेऊन येतात. सगळ्यांनी ऊर्जाला ओवाळण्यासाठी ताट आणलेलं असतं. तेव्हा दळवी काकू ही ऊर्जाला म्हणते, ऊर्जा तू कशाला घाबरणार आहे, उलट समोरचा वकील तुला घाबरेल, कारण आम्हाला माहिती आहे ना आमची ऊर्जा ही किती भारी वकील आहे आणि ही केस तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तू ही केस नक्की जिंकणार. चाळीतल्या बायकासुद्धा म्हणतात, हो ऊर्जा, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू ही केस नक्की जिंकशील. तर दळवी काकू म्हणते, जज साहेब सुद्धा आपला चष्मा काढून म्हणतील, वा ऊर्जा वा, काय भारी बोलतेस, काय भारी केस लढतेस. ऊर्जा आणि पूर्वा हसू लागतात. दळवी काकू म्हणते, मी तर तुला एक काम सांगते, तू ना पाच पाच नारळ घेऊन जा, एक त्या कोर्टाच्या आवारात फोड, दुसरं त्या कोर्टाच्या उंबरठ्यावर, तिसरं आशिलाच्या कटघऱ्यावर, चौथं त्या आरोपीच्या पिंजऱ्यात आणि पाचवं त्या जजच्या डोक्यात नाही डोक्यात नाही त्या जजच्या जागेवर फोड. तर पूर्वा तिला समजावून सांगते, दळवी काकू हे सगळं तिथे चालत नाही. तर दळवी काकू म्हणते, का नाही चालत, न्यायदेवता सुद्धा एक देवीच आहे ना, फक्त तिचा भंडारा कोठे होत नाही. सगळे हसू लागतात. ऊर्जाचं खूप टेन्शन दळवी काकूंनी कमी केलेलं असतं. त्यानंतर पूर्वा ही ऊर्जाला ओवाळते, तिचं औक्षण करते. ऊर्जा आईचा आशीर्वाद घेते. त्यानंतर दळवी काकू ऊर्जाला ओवाळते, ऊर्जा त्यांचाही आशीर्वाद घेते. एक एक करून चाळीतल्या सगळ्या बायका ऊर्जाला ओवाळतात, ऊर्जा त्यांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते, हाच आशीर्वाद माझ्यासाठी सगळ्यात मोठी ताकद आहे आणि मी ही केस नक्की जिंकणार. ऊर्जा पूर्वाला घट्ट मिठी मारते आणि आपलं बळ एकवटते. पूर्वा तिला समजावून सांगते, काळजी करू नकोस, घाबरू नकोस, मी ही संपूर्ण चाळ आणि तुझ्या बाबांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, तू नक्की जिंकशील. ऊर्जाचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ऊर्जा ही आपल्या घराबाहेर पडते आणि ती चाळीच्या गेटजवळ येते. तेवढ्यात तिला shaurya दिसतो. शौर्यला पाहून ऊर्जाला आश्चर्य वाटतं. ती विचारते, shaurya तू आज सुद्धा आलास का? काल मला सोडायला आलास आणि आज मला पिकअप करायला आलास, असं कसं? तर shaurya म्हणतो, आज तुझ्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे ना, म्हणून आलोय. तर ऊर्जा म्हणते, हो बरं झालं तू आलास, नाहीतर मला खूप भीती वाटत होती, तू आलास तेवढीच मला हिंमत आली आणि तू खरंच माझ्यासाठी किती करतो. तर shaurya म्हणतो, प्रेमासाठी वाटेल ते. हे ऐकून ऊर्जाला मोठा धक्काच बसतो. ऊर्जा विचारते, प्रेम प्रेम कुठून आलं? तर shaurya म्हणतो, मी प्रेम म्हणालो का? ऊर्जा म्हणते, हो तू प्रेमच बोलला, मला काही नीट ऐकू येत नाही का? तू माझ्या प्रेमात पडला की काय? shaurya तिच्याकडे पाहतच राहतो. shaurya हा ऊर्जावरच उलटतो आणि म्हणतो, तू माझी उलट तपासणी घेतलीस ना त्या दिवशी, आता मी तुझी उलट तपासणी घेतो. तुला असं का वाटतंय की मी तुझ्या प्रेमात पडलोय?
shaurya ला काय उत्तर द्यावं हे ऊर्जाला समजतच नाही. shaurya म्हणतो, लवकर बोला, कोर्टाचा वेळ वाया घालू नका. तर urja म्हणते, माहीत नाही. shaurya म्हणतो, म्हणजे तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. आता मला सांगा, जर मी येथे आलो नसतो तर तुम्हाला काही फरक पडला असता का? ऊर्जाला काय उत्तर द्यावं समजतच नाही, ती गप्प बसते. shaurya म्हणतो, ॲडव्होकेट urja शिंदे, कोर्टाचा वेळ वाया घालू नका, लवकर सांगा, तुम्हाला फरक पडतो का? urja पटकन बोलून जाते, हो पडतो. हे ऐकून shaurya खूप खुश होतो आणि म्हणतो, वा देवा वा, त्यांना फरक पडतो. आणि त्यानंतर shaurya चक्क पुढचा प्रश्न विचारतो, urja यशवंत शिंदे, तुम्ही shaurya वर प्रेम करता का? तुम्ही त्याच्या प्रेमात पडल्या आहात का? ऊर्जाला मोठा धक्काच बसतो. ऊर्जाला काही उत्तर द्यावं तेच कळत नाही आणि urja म्हणते, नाही, मला तुझी गरज भासते, तुझी काळजी वाटते, तुला माझी काळजी वाटते, याचा अर्थ मी तुझ्या प्रेमात पडले असा होत नाही. आणि shaurya चल लवकर, आपल्याला उशीर होतोय असं म्हणून urja त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळते. पण shaurya ला मात्र खूप आनंद होतो, कारण ऊर्जाला सुद्धा आपल्याबद्दल काहीतरी वाटतंय, तिच्या मनात सुद्धा आपल्याबद्दल फिलिंग्स आहे असं त्याला वाटतं आणि तो खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर urja आणि shaurya हे दोघेही कोर्टात पोहोचतात. shaurya ऊर्जाच्या हातात फाईल देतो आणि म्हणतो, मी रिक्षाचे पैसे देऊन येतो. urja पुढे जाऊ लागते आणि त्याच वेळेस तिच्या समोर चक्क हर्षवर्धन जहागीरदारची गाडी येऊन उभी राहते. हर्षवर्धनला पाहून shaurya चांगलाच घाबरतो. हर्षवर्धनला आपल्याला पाहू नये त्यामुळे shaurya तेथून पळून जातो. तर हर्षवर्धन ऊर्जाला विचारतो, ॲडव्होकेट urja यशवंत शिंदे, झाली का तयारी? urja त्याला काहीच उत्तर देत नाही. तर हर्षवर्धन म्हणतो, झालीच असणार, शेवटी तुझ्या रक्तातच ते. तुझा बाप सुद्धा खूप तयारी करून यायचा, खूप हुशार होता तो, तो सुद्धा हुशार आणि तू सुद्धा हुशार. urja वडिलांचं नाव काढलं म्हणून हर्षवर्धनकडे रागारागाने पाहते. तर हर्षवर्धन तिला म्हणतो, मला तुझं खूप कौतुक वाटतंय, तू तुझी पहिली केस लढतीये आणि ती सुद्धा माझ्या विरुद्ध, तरी तू कोर्टात आली. आज खरंच यशवंत हवा होता. आज यशवंत असताना तर तो तुला म्हणाला असता, urja हर्षवर्धन विरुद्ध केस लढू नको, आणि त्याने तुला येथूनच परत नेलं असतं, तुला माझ्या विरुद्ध केसच लढू दिली नसती, कारण त्याला माहीत असतं या केसचा निकाल काय लागणार आहे आणि यानंतर तुझ्या वकिलीचं काय होणार आहे. हे ऐकून urja खूप चिडते. हर्षवर्धन तिला म्हणतो, ठीक आहे, चल भेटू कोर्टामध्ये, आणि तुला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की जेव्हा तुझा बाप हा माझ्यासमोर कोर्टात उभा राहिला होता ना, तेव्हा तो खूप हुशार होता, सगळी तयारी करून आला होता, पण आपल्या कोर्टाच्या बाहेरची हुशारी ही कोर्टात दाखवता आली पाहिजे आणि कोर्टात वेगळं असतं, तुझ्या बापाला ते नाही कळलं, त्यामुळे इतका हुशार असून सुद्धा माझ्यासमोर त्याची बोबडी वळाली होती, त्याला काय बोलावं हे समजतच नव्हतं. urja खूप चिडते, तिच्या डोळ्यात पाणी येतं, ती डोळे पुसते. तेव्हा हर्षवर्धनला दिसतं की ऊर्जाचा काळा कोट चक्क फाटलाय. हे पाहून हर्षवर्धनला आश्चर्य वाटतं आणि हर्षवर्धन म्हणतो, Urja, you can't even afford a good coat, तुझा कोट फाटलाय आणि तो साधा तू शिवसुद्धा शकत नाही, चांगला घेऊसुद्धा शकत नाही. तर urja हर्षवर्धनला उत्तर देते, हा माझ्या बाबांचा कोट आहे आणि तुमच्यासाठी या कोटची किंमत नसेल, प्रत्येक गोष्टीची किंमत तुम्ही करता, परंतु माझ्यासाठी हा कोट अमूल्य आहे, माझ्या बाबांची आठवण आहे, त्याची किंमत पैशांमध्ये नाही करता येणार. हर्षवर्धन म्हणतो, I like your confidence, चांगला कॉन्फिडन्स आहे तुझ्यामध्ये, पण हा कॉन्फिडन्स कोर्टात दाखव माझ्यासमोर, जेव्हा मी युक्तिवाद करेल, पुरावे मांडेल, तेव्हा मला जास्त चांगला वाटेल. urja हर्षवर्धनला काहीच उत्तर देत नाही आणि कोर्टात निघून जाते. हर्षवर्धन तिच्याकडे एकटक पाहतच राहतो आणि विचार करतो, मुलगी तर हुशार आहे, पण तिच्या बापाची जी अवस्था केली ना तीच तिची सुद्धा करावी लागेल, तिला सुद्धा कोर्टात पराभवाचा सामना करावाच लागणार. म्हणून हर्षवर्धन खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर सगळेजण कोर्टामध्ये येतात तेव्हा भजन तेथे असतो. shaurya भजनला विचारतो, काय रे भजन, आज कोर्टात कुणीच कसं नाहीये? तर भजन सांगतो, इन कॅमेरा प्रोसिडिंग्स आहेत, तू बसून घे. shaurya ला जबर धक्काच बसतो. हे सगळं हर्षवर्धनने केलं असेल हे त्याला समजतं. तेवढ्यात urja कोर्टात येते, पण आता हर्षवर्धन तिच्या बाबांबद्दल जे काही बोललाय त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते. shaurya तिच्याकडे पाहतो. shaurya ला समजतं की नक्कीच हर्षवर्धनने तिचा कॉन्फिडन्स डाऊन केला असेल. त्याच वेळेस जज साहेब तेथे येऊन बसतात. urja त्यांना नमस्कार करते, पोलीस त्यांना सल्यूट करतात. जज साहेब त्यांच्या खुर्चीवर बसतात. तेव्हा जज साहेब हे विचारतात की पीडितेच्या वकील कोण आहेत? urja सांगते, मी आहे जज साहेब, ॲडव्होकेट urja यशवंत शिंदे, मी पीडितेची वकील आहे. जज साहेब विचारतात, पण इन कॅमेरा प्रोसिडिंगची विनंती कुणी केली होती? आणि त्याच वेळेस हर्षवर्धनची कोर्टात एंट्री होते आणि तो म्हणतो, मी केली होती जज साहेब. आणि तो समोर येतो. त्याला पाहून सगळेच बुचकळ्यात पडतात, कारण हर्षवर्धन हा खूप मोठा वकील आहे आणि त्याने इन कॅमेरा प्रोसिडिंगची विनंती का केली होती हा प्रश्न सगळ्यांना पडतो. shaurya चांगलाच घाबरतो. हर्षवर्धन जहागीरदार पुढे येतो आणि जज साहेबांना सांगतो, जज साहेब, मी विक्रांत शिर्के या आरोपीचा वकील आहे आणि मीच इन कॅमेरा प्रोसिडिंगची विनंती केली होती, कारण अशा केसेसमध्ये एकतर खूप जास्त पब्लिक प्रोसिडिंग्स होतात, म्हणजे सोशल मीडियावर मीडियामध्ये खूप जास्त चर्चा होते आणि माझं असं मानणं आहे की कोर्टाचं काम हे न्याय देणं आहे, तर सोशल मीडिया आणि मीडियाला कंटेंट देणं नाही आहे. आणि जर ही इन कॅमेरा प्रोसिडिंग नसती तर येथे खूप सारे लोक, मीडियाचे लोक येऊन बसले असते आणि माझे जे आशील आहेत विक्रांत शिर्के हे एका मोठ्या लोकप्रतिनिधींचे मुलगा आहेत आणि भविष्यातील नेता आहेत. उगाच त्यांच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला असता, त्यांना आरोपी ठरवलं गेलं असतं, कोर्टाआधी लोकांनीच, मीडियाने, सोशल मीडियाने त्यांना शिक्षा दिली असती आणि मला ते नको होतं, म्हणून मी इन कॅमेरा प्रोसिडिंगची विनंती केली होती आणि माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही ती मान्य कराल.
आणि पीडितेच्या वकील यासुद्धा यासाठी तयार असतील असं म्हणून तो ऊर्जाला विचारतो, तुम्ही यासाठी तयार आहात का? urja सांगते, हो जज साहेब, मी सुद्धा तयार आहे. कारण जर आमच्या वकील साहेबांना, हर्षवर्धन जहागीरदारांना त्यांच्या आरोपी असलेल्या आशिलाची इतकी काळजी आहे की त्याची बेइज्जती होईल, मग मी तर पीडितेची वकील आहे, तिची अब्रू मला जास्त महत्त्वाची आहे, मी यासाठी तयार आहे. हे ऐकून हर्षवर्धन खूप खुश होतो आणि म्हणतो, स्मार्ट गर्ल, मला तुझा हा निर्णय खूप आवडला. जज साहेब सांगतात, ठीक आहे, ही विनंती कोर्ट मान्य करतं आणि इन कॅमेरा प्रोसिडिंग्स होतील. आणि मग सगळेजण आपापल्या जागेवर बसतात. परंतु अनेकांच्या लक्षात ही गोष्ट आलेली नसते की वकील आले आहेत, सगळे आले आहेत, परंतु अजून सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती आणि ती म्हणजे चक्क पीडिता, जिने एफ आय आर केली आहे, जिने कोर्ट केस केली आहे, ती padma कदम अजून कोर्टात पोहोचलेली नाहीये. म्हणजे ऊर्जाने मंग्याला सांगितलं होतं की पद्माला कोर्टात घेऊन ये, परंतु मंग्या पद्माला अजून कोर्टात घेऊन आला नाहीये. पण जज साहेबांना ही गोष्ट समजते आणि जज साहेब ऊर्जाला विचारतात, ॲडव्होकेट शिंदे, पीडिता कोठे? त्या तर कोर्टात दिसतच नाहीये. हे ऐकून ऊर्जाला जबर धक्काच बसतो. shaurya सुद्धा खूप घाबरतो, तर हर्षवर्धन चांगलाच खुश होतो की पद्मालाच urja कोर्टात घेऊन शकली नाही, म्हणजे आता ही केस जिंकणं त्याच्यासाठी खूप सोपं आहे. तर फ्रेंड्स, एकूणच vachan dile tu mala या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. ऊर्जाची ही पहिली केस आहे, ती बिचाऱ्या पद्माला न्याय मिळवून देण्यासाठी झगडतीये आणि तिची आई, तिचं संपूर्ण कुटुंब, shaurya, चाळीतली सगळी माणसं तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि ऊर्जाला या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. आईने, अख्ख्या चाळीतील बायकांनी तिला ओवाळलं, तिला आशीर्वाद दिले, दही साखर खाऊन ती घराबाहेर निघाली. तर दुसरीकडे हर्षवर्धनला किती माज आहे हे आपल्याला कळलं. त्याने बायकोला साधं ओवाळू सुद्धा दिला नाही आणि मी माझ्या मेंदूने केस लढतो असा ओव्हर कॉन्फिडन्स दाखवून तो कोर्टात हजर झालाय. पण padma अजून आलेली नाहीये. आजचा एपिसोड तर भारी होता, मग पुढच्या एपिसोडमध्ये काय होईल? पुढच्या एपिसोडमध्ये तर सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. मग असं काय घडणार आहे? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पद्माची वाट पाहिल्यानंतर सुद्धा padma ही कोर्टात पोहोचणार नाही. तेव्हा हर्षवर्धन हा कोर्टात उभा राहील आणि जज साहेबांना सांगेल की जज साहेब, ही केस आत्ताच्या आत्ता डिसमिस करा. आणि याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे ज्या पीडितेने केस केली आहे, ज्या पीडितेने विक्रांत शिर्के विरुद्ध एफ आय आर केली आहे, तीच अजून कोर्टात आली नाही. याचा अर्थ तिने ही खोटी केस केली आहे फक्त बदनामीसाठी, पैसे लाटण्यासाठी, याचा हाच अर्थ होतो. त्यामुळे आत्ताच्या आत्ता ही कोर्ट केस डिसमिस करण्यात यावी. आणि एवढंच नाही, पोलिसांनी त्या विक्रांत शिर्केच्या मित्रांना तर अटक केली आहे, पण जो मुख्य आरोपी आहे त्या विक्रांत शिर्केला पोलीस अटक करू शकलेले नाहीये. याचा अर्थ पोलिसांनी सुद्धा आपली जबाबदारी नीट पार पाडलेली नाहीये. मी आत्ताच्या आत्ता ही कोर्ट केस डिसमिस करावी अशी तुम्हाला विनंती करतो आणि त्याचबरोबर पोलिसांवर कारवाई करण्यात यावी आणि जी पीडिता आहे padma कदम तिच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांच्या वकील urja शिंदेंवर कारवाई करण्यात यावी, त्यांना समज देण्यात यावी. कारण विक्रांत शिर्के हे लोकप्रतिनिधी आहेत, भविष्यातील राजनेता आहेत आणि फक्त त्यांना बदनाम करण्यासाठी, समाजात त्यांचं नाव खराब करण्यासाठी ही केस केली गेली होती. त्यामुळेच पीडिता padma कदम अजून येथे पोहोचलेली नाहीये. आणि हे ऐकून ऊर्जाच्या पायाखालची जमीनच सरकेल. shauryaसुद्धा खूप घाबरणार. ऊर्जाच्या लक्षात येईल की आपण खूप मोठी चूक केली आहे, आपण पद्माला आपल्या बरोबर घेऊन यायला पाहिजे होतं, तिला आपल्या बरोबर न आणता मंग्याकडे पाठवून आपला खूप मोठा गुन्हा झालाय, खूप मोठी चूक केली आहे. मग आता urja ही कोर्टात उभं राहून काय सांगणार? कारण जेव्हा ती सांगेल की padma येतीये तेव्हा जज साहेब तिचं काय ऐकून घेणार नाही. कोर्टाची एक वेळ असते, कोर्टाचा वेळ खूप अमूल्य असतो आणि तो असा वाया घालवणं हे चुकीचं आहे असं जज साहेबसुद्धा म्हणणार आणि या आगीमध्ये नक्कीच हर्षवर्धनसुद्धा तेल ओतणार. मग आता padma कोर्टात पोहोचणार की नाही? padma कोर्टात नाही पोहोचली तर पहिल्याच हिअरिंगला ही पहिल्या दिवशी ही केस डिसमिस होणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा एक्सायटेड आहात ना नेमकं या केसचं काय होईल हे पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि vachan dile tu mala या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.